नमस्कार, मी मोनिका, Monika's Recipe मध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मुलांच्या आवडीचा झटपट बनणारा pizza बघणार आहोत. तुमच्या पण मुलांना pizza आवडतो का? आवडत असेल तर ही रेसिपी त्यांच्यासाठी. झटपट तयार होतो, अगदी पाच मिनिटात हा pizza तयार होतो. नक्की ट्राय करून बघा. तर आज आपण बनवतोय ब्रेड पिझ्झा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. एकदम चीझी चीझी pizza. चला तर मग सुरुवात करूया. इथे बघा एक पॅन ठेवलं आहे. पॅन गरम झाला की त्यामध्ये एक चमचा तेल टाकलं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर बघा इथे मी दोन कांदे घेतलेत, बारीक चिरून घ्यायचे आहेत. शिमला मिर्च, टोमॅटो असे तिन्ही मी एकदम बारीक चिरून घेतलेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असे स्क्वेअर शेपमध्ये करू शकता किंवा असे लांबट पीस करू शकता, स्लाईस त्याचे असे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे करू शकता. पण इथे मी बारीक करून घेतलेत. आधी कांदा आणि शिमला मिर्च आपल्याला एकात दोन मिनिट असं मस्त परतून घ्यायचं आहे. फुल गॅसवरच परतायचं आहे, याचा क्रंचपणा नाही घालवायचा आहे आपल्याला, फक्त त्याचं पाणी सुकून जाईल एवढंच आपल्याला ते परतायचं आहे, खूप जास्त नाही करायचं. इथे बघा एक दीड मिनटं झाल्यानंतर मी लगेच टोमॅटो ॲड केला. टोमॅटो ॲड केल्यानंतर खूप जास्त नाही परतायचं, नाही तर टोमॅटो आपला सॉफ्ट होऊन जाईल. हे सर्व आपल्याला फक्त एक दोन ते तीन मिनटं फ्राय करायचे आहे फुल गॅसवरती, याच्यापेक्षा जास्त नाही करायचे. आता इथं आपल्या भाज्या फ्राय होत आलेल्या आहेत, त्यामुळे इथे बघा एक पाव चमचा असं मी काळी मिरीची पावडर आहे ती टाकलेली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये तुम्ही अजून मक्याचे दाणे असे बॉईल करून ते पण ॲड करू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या याच्यात ॲड करू शकता, असं काही नाही. आणि याच्यामध्ये थोडंसं pizza मिक्स टाकते मी, नसेल तर काही हरकत नाही, आणि टाकलं तर एकदम आपल्याला पिझ्झाची टेस्ट येईल. आणि याच्याबरोबर तुम्ही ऑर्गॅनो असेल तर ऑर्गॅनो पण टाकू शकता, पण इथे माझ्याकडे pizza मिक्स होतं फक्त, म्हणून मी तेवढंच ॲड केलं, थोडंसं, जास्त नाही, ते पण पाव चमचा ॲड केलेला आहे. आणि आपली भाजी रेडी आहे, त्याच्यावरची स्टफिंग. आता इथे बघा तुम्ही pizza सॉस वापरू शकता, pizza सॉस नसेल तर केचप आहे, केचपमध्ये थोडंसं लाल तिखट ॲड करायचं, मिक्स करायचं आणि आपला सॉस रेडी आहे. त्याच्यात त्याच्यामुळे तर मी याला म्हणते मॅजिक सॉस आहे. तुम्ही मागे पण आपली फ्रँकीची रेसिपी बघितली असेल, नसेल बघितली तर नक्की बघा, खूप छान होते. इथे बघा ब्रेडला मस्त आपलं सॉस लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं चीज टाकायचं, चीज टाकलं त्यानंतर आपल्या ज्या भाज्या आहेत त्या टाकायच्या आणि भाज्या मस्त सगळीकडे पसरवून द्यायच्या आणि त्यानंतर परत चीज टाकायचं. इथे मी प्रोसेस चीज टाकलं आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मॉझरेला चीज पण याच्यावरती थोडंसं टाकू शकता. आणि वरून परत थोडीशी काळी मिरी स्प्रिंकल करायची आहे आणि pizza मिक्स पण थोडंसं स्प्रिंकल करायचं. इथे तुम्ही चिली फ्लेक्स टाकू शकता, जर तुमची मुलं खात असतील तर चिली फ्लेक्स टाका. ऑरिगॅनोवरून थोडंसं स्प्रिंकल करा. आणि इथे बघा आपला pizza बेक होण्यासाठी रेडी आहे. तर इथे आता आपण बेक कशावर करतोय, तव्यावरती किंवा पॅनवरती करायचं. तर इथे मी पॅन ठेवलं आहे, थोडंसं खाली तेल किंवा बटर किंवा तूप टाकू शकता तुम्ही जर तुम्हाला हेल्दी बनवायचं असेल तर. ते छान गरम होऊ द्यायचं, म्हणजे खूप जास्त पण गरम होऊ नाही द्यायचं, नाही तर मग आपला ब्रेड काय होईल, पटकन खालून क्रिस्पी होऊन जाईल, तो जळून जाईल आणि वरचं चीज मेल्ट नाही होणार. त्यामुळे जास्त नाही गरम होऊ द्यायचं. हलकंसं तेल गरम झालं की आपले ब्रेड तव्यावरती ठेवायचे किंवा पॅनवरती ठेवायचे आणि छान त्याला मस्त आपल्याला खालून असं क्रिस्पी होईपर्यंत याला शेकून घ्यायचे. खालून क्रिस्पी पण झाला पाहिजे, वरतून चीज मेल्ट व्हायला पाहिजे. मस्त झाकण ठेवायचं आणि एखाद दोन मिनिटभर याला ठेवायचं तव्यावरती. तोपर्यंत बघा आपलं चीज मेल्ट झालं आणि खाली ब्रेडचं बघून घ्यायचं, ब्रेड जळायला नको पण क्रिस्पी झाला पाहिजे मस्त. इथे बघा आपले दोन्ही pizza तयार आहेत, ब्रेड पिझ्झा मस्त छान झालेत. खालून एकदम छान असा ब्रेड क्रंची झालेला आहे आणि वरतून बघा आता मी थोडंसं केचप त्याच्यावरती टाकते छान दिसण्यासाठी, बाकी काही नाही. आणि असंच सर्व करू शकता किंवा मग असे पीसमध्ये करू शकता. आणि आपला ब्रेड पिझ्झा रेडी आहे. बघा किती छान दिसतोय की नाही. आणि त्याची खालची बाजू बघा कसली भारी झाली आणि एकदम असं क्रिस्पी होतो, खूप छान लागतो चवीला. नक्की ट्राय करून बघा. त्याचा क्रंच बघा, ऐकला का आपल्या पिझ्झाचा क्रंच, किती छान क्रंच आलाय की नाही. आणि हे खाताना एवढं भारी लागतं ना, काय सांगू तुम्हाला. नक्की ट्राय करून बघा, मग तुम्हाला कळेल. बस मग आपले pizza रेडी आहे. मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा मुलांना अशी छोटी मोठी भूक लागते तर तेव्हा पटकन बनवू शकता बनवू शकता आणि देऊ शकता त्यांना. याला जास्त वेळ नाही लागत, अगदी पाच मिनिटात तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा कसला भारी दिसतोय आपला pizza. आता मुलांना असा pizza दिल्यानंतर मुलं किती खुश होणार बघा. तुम्ही जे म्हणाल ना ते ऐकतील. नक्की बघा, करून बघा, ट्राय करा आणि टेस्ट कशी वाटली ते मला नक्की सांगा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडनी जे बेल आयकन असतं ते पण प्रेस करायचं, म्हणजे जेव्हा केव्हा मी रेसिपी अपलोड करेल तर तेव्हा तुमच्याकडं त्याचं अपडेट येईल, नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला लगेच जी रेसिपी अपलोड झाली असेल ती तुम्हाला बघता येईल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.